नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळ्यात सामाजिक भवन बनवा वाल्मीकि मेहतर संस्थेचे आयोग अध्यक्षांना निवेदन. धुळे शहरात वाल्मीकि मेहतर समाजासाठी सामाजिक भवन महानगरपालिकेच्या माध्यमातून बांधून देण्यात यावी अशी मागणी वाल्मीकि मेहतर समाज बहुउद्देशीय सर्वांगीण विकास संस्था धुळेतर्फे महाराष्ट्र राज्य सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष सतीश डांगोर यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. दरम्यान अध्यक्ष धुळे जिल्हा दौऱ्यावर आल्यानंतर त्यांनी नियोजन भवनात प्रशासनासमोर बैठक तसेच पत्रकार परिषद घेतली. यानंतर वाल्मीकि मेहतर समाज संस्थेतर्फे अध्यक्ष डांगोर यांना निवेदन देऊन चर्चा करण्यात आली. दरम्यान धुळे शहरातील महानगरपालिकेसाठी वाल्मीकि मेहतर समाजाचे मोठे योगदान आहे. हा समाज महापालिकेला शंभर वर्षापासून सेवा प्रदान करीत आहे. धुळे शहरात वाल्मीकि समाज विखरलेला आहे. त्यांना संघटित होण्यासाठी व सुखदुःखाच्या कार्यासाठी शहरात मध्यवर्ती ठिकाणी सामाजिक भवन बांधून देण्याची बऱ्याच वर्षापासून मागणी आहे. ती पूर्ण करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी वाल्मीकि मेहतर समाज बहुउद्देशीय सर्वांगीण विकास संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते.
धुळे शहर. आज आमचे महाराष्ट्र शासनाचे सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष शेरसिंगजी डागोर साहेब धुळ्यात धुळ्यात दौऱ्यासाठी आले व त्यांनी सफाई कामगारांच्या समस्या जाणण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या कार्यालयात आढावा बैठक घेतली व सफाई कामगारांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यावेळेस आम्ही मेहतर वाल्मिकी समाजाकडून समाज मंदिरासाठी आम्ही त्यांना निवेदन देण्यात आले व बऱ्याच समाज कल्याण अधिकारी व कोणत्याही जे प्रशासकीय अधि कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये जे मॅन्युअल कॅव्हेंजर्स आहे, महिला सफाई कामगार, त्यांच्या पुनर्वसनासाठी ज्या योजना करण्यात आलेल्या होत्या, दोन हजार तेरा साली त्याचा कायदा झाला व ती योजनेच्या आजपर्यंत कुठलीही अंमलबजावणी झाली नाही व ते अंमलात आणलेलं नाही. तरी आमची शासनाला नम्र विनंती आहे की मॅन्युअल कॅव्हेंजर कायदा दोन हजार तेरा याची अंमलबजावणी करावी व सामाजिक सर्वेक्षण करण्यात यावे व समाजाला समाजाचं पुनर्वसन कसं होईल याच्यावर शासनाने काम करावं अशी आम्ही विनंती करतो.